ठाणे महापालिका क्षेत्रातील हवेची गुणवत्ता चांगली राहावी यासाठी राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पाअंतर्गत महापालिका करत असलेल्या प्रयत्नांचा गौरव आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रमात हरित यशोगाथा सन्मानाने करण्यात आला. वायू या संकल्पनेवर दहा लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या वर्गवारीत ठाणे महापालिकेस गौरवण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या पर्यावरण आणि हवामान बदल विभागामार्फत अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबई आणि युनिसेफ महाराष्ट्र यांच्या सहकार्यातून आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीस या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या क्षमतावृद्धीसाठी, नवीन उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हवामान कृतींबाबत स्थानिक आवश्यकता निश्चित करण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत गुरुवारी चौदा ऑक्टोबर रोजी आयफॅट इंडिया दोन हजार पंचवीसचं मुंबईत आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्तरावरील या व्यासपीठावर महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधील हवामानाची स्थिती या विषयावरील कार्यक्रमात ठाणे महानगरपालिकेस हरित यशोगाथा सन्मान दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आलं. ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांच्या वतीने हा सन्मान उपायुक्त मधुकर बोडके, मुख्य पर्यावरण अधिकारी मनीषा प्रधान, उपपर्यावरण अधिकारी विद्या सावंत यांनी स्वीकारला. ठाणे महानगरपालिकेनं राष्ट्रीय स्वच्छ हवा प्रकल्पात हवा गुणवत्ता सुधारण्यासाठी विविध उपक्रम हाती घेतलेत. यामध्ये एकशे तेवीस ई बसेस खरेदी करण्यात आल्या आहेत. आणखी एकशे साठ ई बस गाड्यांची निविदा अंतिम टप्प्यात आहे. तसंच उपमुख्यमंत्री हरित ठाणे योजनेअंतर्गत ठाणे महापालिका क्षेत्रात दोन लाखांपर्यंत वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यामध्ये मियावाकी वृक्ष लागवडीचाही समावेश आहे. ठाण्यातील बांधकामस्थळी नियमितपणे धूळ नियंत्रणाची कार्यवाही करण्यात येत आहे. तसंच मोठ्या रस्त्यांच्या सफाईसाठी यांत्रिक सफाईची पद्धतही वापरली जात आहे. धूळ प्रदूषण नियंत्रणाबाबत विविध स्तरांवर जनजागृती करण्यात येत असून ठाण्यातील हवेच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली असल्याची नोंद या सन्मानासाठी घेण्यात आली आहे.